Konkan 24 news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
उरण विधानसभा मतदार संघाचा आमदार इंडिया आघाडीचाच, नरेशशेठ घरत. आताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत उरण विधानसभा मतदारसंघात इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना उरण विधानसभा मतदारसंघातून 13,000 पेक्षा जास्त आघाडी मिळवून दिली असून येत्या विधानसभा निवडणुकीतही उरणमधून महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून आणणार असे स्पष्ट प्रतिपादन शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि उरण पंचायत समितीचे माजी सभापती नरेशशेठ घरत यांनी केले. विधान परिषद निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील यांचा पराभव झाल्याने शेकापमध्ये नाराजीचा सूर उमटला होता. दुसऱ्या दिवशी भाई जयंत पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षाची पुढील दिशा ठरवली. यात शेकाप इंडिया आघाडीचाच भाग असून विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्ष हा कॉंग्रेस, शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी (शरद पवार), मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आप, सपा व इतर मित्रपक्षांसोबत निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले. 2 दिवसांपूर्वी शेकापचे उरण तालुका चिटणीस विकास नाईक यांनी इंडिया आघाडीबद्दल जे मत मांडले होते ते त्यांचे वैयक्तिक मत असून वरिष्ठ पातळीवर इंडिया आघाडीचे नेते उरणमधून जो उमेदवार देतील त्याचे काम शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करेल आणि उरणचा आमदार महाविकास आघाडीचाच असेल असे शेवटी नरेशशेठ घरत यांनी सांगितले. प्रतिनिधी विठ्ठल ममता बादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.